खेच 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 खेच.
आलं.
आलं आलं आलं, ओपनिंग झाली. ते चल, तू तुझं बनव, तुझं बनव.
आता आणलेलं आहे. तू पण होतं बरोबर.
तू काय नाही, तू घाई करतोस, तू घाई करतोस, घाई करू नकोस, आरामात काढ, काय कॉम्पिटिशन नाही आहे.
आता तू पण बघितलं.
आणि बाहेर मासे विकून आले आहेत हे, आरडाओरडा चालू आहे यांचा. दाखव इथे आतमध्ये रे. कसे आहेत मित्रांनो, मजेत ना? असेच मित्रा, पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani life या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपण आपल्या सगळ्या बालगोपाळ मित्रमंडळींबरोबर मासे पकडायला जाणार आहोत, बोईट पकडायला जाणार आहोत. आणि जे बोईट पकडणार आहोत हे बाटलीने बोईट पकडण्याचा आज आपण व्हिडिओ पुन्हा एकदा बनवणार आहोत. बाटलीने बोईट पकडण्याचा सर्वात पहिला व्हिडिओ आजही मी तुम्हाला सांगतो की रोमन बोरकरने बनवलेला यूट्यूबवर. रोमन बोरकरचा पाहून आपण देखील तो व्हिडिओ बनवला, जवळजवळ लाखात व्ह्यूज आहेत त्या व्हिडिओला. आजही बालगोपाळ मंडळी कोण मुंबईला असतं, कोणाची इथे Malvan ला आहेत शाळा असते, तर अजून शाळा सुरू झालेली नाही, तर त्यांनी म्हणलं की आपण जाऊया आणि जरा मजा करूया. तर आज आम्ही जाणार आहोत बाटलीने बोईटं पकडायला. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा.
उठली तर चांगली.
तर हीच आहेत आपली बाल गोपाळ मंडळी. अधिराज कांबळी, हा पार्थ.
आणि माझ्याकडे पीठ आहे.
पार्थ कुठे असतो आता?
आता डोंबिवली.
आता दाखव, दाखव ना.
डोंबिवलीला. कुठल्या शाळेत जातो?
CMS English school.
अच्छा, आणि क्रिकेट पण खेळतोस ना?
हा.
तू कुठे जातो कोचिंगला?
गोपाल सर.
अच्छा, बागशाळा, रेल्वे ग्राउंड.
नाही, रेल्वे, हा, रेल्वे ग्राउंडच्या तिथे पुढे.
ओके. आणि सौमित आहे. सौमित आता कितीत गेला? दहावी.
दहावी दहावी.
दहावी, आणि हे काम करतोयस दहावी.
आणि मी इथे
तर आज आपण बाटलीने मासे पकडणार आहोत, बरोबर ना? बोईट दाखव हे कसं काय केलं आहे.
हा.
तर ही बघा, ही पद्धत कशी आहे ती पुढे जाऊन दाखवीनच, पण ही जी बाटली आहे ही वरनं टॉपमधनं कापली आहे, बरोबर ना?
हा, बरोबर.
इथे त्याला दोन होल करून असा तंगूस लावलेला आहे आणि ह्याच्यात पीठ टाकून आपल्याला मासे पकडायचे. कसे पकडायचे ते आपण दाखवूच. चला आता एक गाडी आणि एवढे सवारी,
असं पकडायचं, असं पकडायचं आणि असं काढायचं, असं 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 काढायचं.
तुला जमणार आहे? तू थांब ना, आम्ही जाऊन येतो.
नाही नाही मी तुला पाणी टाकणार.
तर अरे
नको नको, येत तू.
टाकू टाकू
चल चल चल, नको चल.
जरा बसा.
तर आपण आलो आहोत ते ॲज युजल कोणीवाडीमध्ये. समोर प्रथमेशचं घर आहे. ए चल, नंतर येतो. तू प्रथमेश नानाला काय हाक मारतो?
मोटू जियान, मोटू जियान.
काय <laughs> असं नाही बोलायचं बाबू, मोठा आहे ना तो.
मग तू पण खूप मोठा आहे.
चला, आपण आलो आहोत ते कोणीवाडीमध्ये आणि आज इथेच आपण दरवेळेला बाटलीने मासे पकडतो. इथून उतरूया ना खाली.
मी पाठी
चला, ते वाळाचं पाणी वाहत आहे रे, अजून वरनं पाणी येत आहे.
बाई, ठीक आहे बाई. चला मासे पकडूया.
चला आगे मच्छी पकडणे.
अधिराज आरामात या. ॲक्च्युली हा व्हाळ आहे, डोंगरातलं जे पाणी येतं ते असं जाऊन खाडीला मिळतं, खाडीचं पाणी पुढे समुद्राला मिळतं, पण भरतीचं पाणी इथे रिवर्स येतं वरपर्यंत. त्याच्यासाठी आता भरती चालू होईल म्हणून आम्ही जरा घाई करतोय. पुढे जाऊया पार्थ. अधिराज खाली बघून या, ये खाली बघा, दगड कर्प लागतील. अशी दगड असतात आणि कर्प असतात, ती डेंजर. हे त्या दिवशी आलेलं तेव्हा किती मिळालेले?
10 भेटले 10.
किती?
10.
मग जास्त वेळ थांबलात नाही तुम्ही?
नाही, आमचं पेट संपलं लागलं.
अच्छा, पीठ कमी घेऊन आलेलं. चला तर मित्रांनो, अशी ही पाण्यात बोईटं आहेत, फिरतायत, पण लहान साईज आहे. आम्हाला थोडी मोठी साईज मिळाली तर बरं होईल, पण लहानांबरोबर मोठी साईज देखील येईल.
चल मच्छी पकडाया.
आवाज करू नका रे,
नको करू वाटत.
आणि पहिलं मच्छी मी पकडणार,
चल लावा. अधिराज आवाज करू नको. फॉर्च्यून रिफाईंड, फॉर्च्यून चक्की फ्रेश आटा, हे जर तुम्ही आमचा व्हिडिओ बघत असाल तर आम्हाला स्पॉन्सरशिप द्या या व्हिडिओसाठी. हां, तुमचा ब्रँड आम्ही प्रमोट करतोय. माशांना खायला घालायला 55 रुपयाचं पीठ घेऊन आलेलो आहोत आपण.
कारण की
आता लोक म्हणतील की काय तुम्ही जावे माशाला खायला घाले. चला
मला दे पीठ.
हे पीठ घे
हे सोबत
अरे मला दे ना पीठ.
सौमित, पीठ घे आता.
अरे मला तर पीठ दे, मुझे तो कोई पीठ दो.
ढवळा
हो.
ढवळा चांगलं. हे जास्त पडलं, बाजूला काढून ठेव
एवढं
त्या बॉटलमध्ये
वरचं. ते ह्याच्यात टाक, ह्याच्यात टाक. हे बघा, ह्याच्यात पीठ टाकायचं आहे, जरासं ढवळायचं. वजनाला काय टाकतो आतमध्ये? दगड.
दगड.
आता लोक तर वेगवेगळे टेक्निक पण वापरतात, ज्याच्यामध्ये बाजूला शिशा बिशा लावतात. टाका टाका लवकर. चलो
तू इथे टाकले तर मी पुढे टाकतो.
मी पण पुढे.
थांब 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 अधिराज, तू इथे टाक. ते मी तुला टाकून देऊ.
हा मी त्याला टाकून देतो मग.
हे बघ असं टाकायचं. हे बघ,
हा दे. हा बॉटल.
ते बाटलीत दगड टाक, त्या बाटलीत दगड टाक. थांब आता थांब,
मच्छी आले की पकडाय.
जवळ येत आहेत का?
आज मी पहिली बार मच्छी पकडतोय ना.
या साईडला आहेच नाही तो.
अरे मी बॉटल
दगड नाही टाकलाय,
दगड निघाला गल.
थांब येणार. समीरकडे आलेत. अधिराज थांब ना, काय करतोय?
मी मांजर पकडतो.
जाऊ दे आतमध्ये. सौमितच्या इथे आलेत बाटलीत. एकदा घुसायला लागले की होणार. सौमित जात आहे आतमध्ये, लक्ष ठेव.
वाटतं पकडली.
नको खेचू नको, थांब. खेच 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 खेच.
आलं आलं आलं.
आलं आलं आलं, ओपनिंग झाली. ते चल, तू तुझं बनव, तुझं बनव पटापट. इथे काढ, हा सावलीत काढ.
डॅडी मला करून दे ना.
थांब, ते बघ, ते बघ बोईट, हे बघ साईज बघ.
हे मला करून दे ना प्लीज.
थांब, ह्याच्यात हे टाकलंस का?
अरे टाकलं ना सगळं.
सगळं टाकलं? ओके थांब.
हा
आले अधिराज, घबरा घबरा, आवाज करू नको. दिसत नाहीत ना
हा दिसतोय दिसतोय.
तुला? दिसते
हो शिकल्या
का? आलं नाही? आली
पूर्ण आतमध्ये येऊन फडफड पीठ कुठे?
फेल. थांब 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 थांब, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, जाऊ दे, खेचू नको, थांब, जाऊ दे. वा वा वा, खेच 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 खेच, शाबाश. काढ काढ, चल नवीन माल भर.
म्हणून बुरा हे फडफड होत. हे थोडस पीठ खायला दे.
पीठ टाक, पीठ टाक, लवकर पीठ टाक.
पीठ.
बस,
ते तू तिथे मच्छी पकडलेलीस ना, त्याची मुलगा लागतो तू. तिथे ते पकडलेली ना मच्छी, तिथे मुलासारखं दिसते.
आवाज करू नको. हे खाली ठेव, हे खाली ठेव. हां टाकलं ना पुन्हा?
हा
तुला काय अजून ओढ नाही?
बाकी तोंडात तोंडात तोंडात.
समित लक्ष ठेवा, तोंडात आहे बघा इथे जाणारा रपकन. लक्ष ठेवा व्यवस्थित.
मी फिरतोय.
गेलं गेलं गेलं.
आला आला आला.
आहे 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 आहे, सही आहे. पण तू तुझ्याकडे लक्ष ठेव.
माझ्याकडे आलं सगळं.
टाक
ए थांब, मी बॉर्डर बनवतोय. बॉर्डर नाही, ही उडी नाही मारत.
वर टाक, वर टाक, वर टाक.
माझ्याकडे येते.
तुम्ही 2 मिनिटं थांबा.
काय
बालडी चांगली होती.
स्वामी थांब, ह्याच्याकडे येत आहेत.
माझ्याकडे मी फिरतोय.
गेलं गेलं गेलं.
आला आला आला.
आहे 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 आहे, सही आहे. पण तू तुझ्याकडे लक्ष ठेव.
माझ्याकडे आलं सगळं.
टाक
ए थांब, मी बॉर्डर बनवतोय. बॉर्डर नाही, ही उडी नाही मारत.
वर टाक, वर टाक, वर टाक.
माझ्याकडे येते.
तुम्ही 2 मिनिटं थांबा.
ह्या करू
काय
बालडी चांगली होती.
स्वामी थांब, ह्याच्याकडे येत आहेत.
माझ्याकडे
आला?
मोठे.
वा, काढ. अरे मोठे साईज आहे, बऱ्यापैकी चांगली साईज आहे.
ते अडकूनच बसलेलं, मला दिसलंच नाही.
चल वर टाक, वर टाक.
एक बालडी चांगली.
बादली घेऊन येतं
जा ना वाटले ना.
त्या नाही, एक बादली घेऊन ये.
चावून आलं रे.
तिसरा गडी आलाय.
I I
आहे आहे आहे, तिसरा गडी आलाय प्रज्वल.
मी पिता
पण तू काय पकडतच नाही आहेस.
मी पकडले.
आता प्रज्वल बघ कसले धनाधन पकडेल.
अजून पकडलं.
ते नको पाणी टाकू, पुन्हा ते पिठाचं होतं सगळं, पांढरं पांढरं होतं घाण.
खाली टाकून
चल प्रज्वल बघ आता कशी पकडेल.
हा पकडे.
तू प्रज्वल बरोबर थांब हा, जास्त नाटकं करू नकोस. तू घाई करतोस रे बंटू, खूप घाई करतोस. तोंडात अर्धा नाही जात तर तू खेचतोस त्याला.
आज पहिला
घाई करू नको, पूर्ण आतमध्ये जाऊ दे पूर्ण. ए मागे राहा, मागे राहा, मागे राहा.
मोठं बोलवून
बोललो ना प्रज्वल काढणार. प्रज्वल आतमध्ये टाक बादलीत,
बादली टाक.
बादलीत टाक.
पहिल्या ह्याच्यात.
बघितलं प्रज्वलने कसं काढलं. बंटूने फायनली दोन पकडले का वेळेला. वा,
थांब, तुझी पूछला पकड पहिले, मग तिला पण.
ते एका वेळेला दोन गेली म्हणून मिळाली तुला.
हा, नाही तर परत जाणार.
हे बाहेर आलं, बाहेर आलं, बाहेर आलं. उडी मारली त्याने. अरे ए अधिराज, काय त्रास देतोय रे तू?
कसं तर पाय अडकलं माझं. थांब, धागा अडकलं तुझं.
हगलस
अत्तरीला.
खाईला.
इकडे दे आता.
वा, पार्थने आता जोर मारलाय हा.
तिकीट मी एवढं
बघितलं कशी उडी मारते बोय. सर्वात चपळ मासा आहे तो
हे धागा सोडून
आणि हुशार, खाण्याला लंपट.
नाही हुशार.
चल आलं,
तू काय दाखवते आता मी.
पीठ संपत आलं हा. जेवढ्या पैशाचं पीठ घेतलं तेवढ्याचे तरी मासे पकडा. उड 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 उड, आला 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 ना.
हा,
ते बाहेर पडलं ते टाकात मध्ये, नंतर काढून दाखवते.
मोठे, सगळ्यात मोठे,
हा अरे मोठं काढलंयस, दाखव साईज.
एवढे मोठे असून
गरलाला पकडते, गरलात पकड आणि दाखव. पाय ठेव ना, हा पकड. साईज दाखवायची होती ना. चल जाऊ दे.
मी पाण्यात शोधतो.
ते तू बाबा जा ना घरी.
नाही नाही, मी तुमचा पीठ टाकून देईन बाला.
बोलतो पाण्यात दाखव. हिंमत असेल ना तर तू पीठ टाकून दाखवायची.
तुला मार.
मी
हे नाही, पिशवी टाकून दाखव तुझ्यात हिंमत असेल तर.
टाकलो, माझं पायाला अडकलंय,
हा, तुझ्यात हिंमत असेल ना तर ती पिशवी पाण्यात टाकून दाखव.
अरे काय कर.
पायात अडकलंय माझं.
हा.
काय किती वेळ झाला, एक मासा नाही तुम्हाला. शे 15 मिनटं झाली, मासाच नाही काढलाय तुम्ही. सपशेल फेल आहात तुम्ही.
हे टाकलं मी, टाकला टाकला मी. पहिले बघ
तुझ्या हाताने. हे हाई आहे रे. प्रज्वलला मगाशी एक बाटली दिलेली, तो बोलला त्या बाटलीला यश नाही, आता स्वतःची बाटली घेऊन आलाय. बघूया आता किती धरतं. मोठेपणात सांगलेलं ना, मी माझी बाटली घेऊन येते. काय आहे की नाही तुम्हाला?
मला जो कस ना आलू
तू तर अजून लहान आहेस रे, तुला अजून दुनिया बघायची बाकी आहे.
त्यांनी
मासा पकडून दाखव एक.
मग माझी
अरे तो नाही, बादलीतला खालचा मासा बादलीत टाकून दाखव फक्त.
कुठे पडले?
एवढी हिंमत दाखवतोस ना घरी.
कुठे आहे टाकू?
आलं? घे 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 घे. वा काढलेत रे फटाफट.
हे बघ
एवढं माझं पण मोठं आहे.
साईज दाखव. हा दाखव दाखव, खाली टाक खाली टाक. भारी दाखव, इथे साईज दाखव. चांगली आहे रे. वा नुसत्या केला चांगली आहे.
सोडून देऊ, सोडून देऊ या बिचारीला.
हे चल वर ठेव.
अरे बाबा जिवंत आहे ते.
तर मला
दाखव किती मिळाले. चल मला पण जेवायचं, भूक लागली. वाजले 3.
किती आहे?
पाणी कमी कर. हा हा त्याने एक कबरमध्ये पुरलं. हे बघ, ह्यांनी फुलं बिलं पण आणलेली त्याच्यासाठी. थांब बाजूला राहत अधिराज.
केवढ्या सगळ्या माशांना कोण?
किती आहेत बादलीत टाक पुन्हा मोजून.
1 2 3 4 5
थांब.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 आणि 16.
6 7 8.
किती रुपये येतील याचे?
16चे समज किती येतील? 3
किती?
4 बॉटलचे 100 रुपये असतात.
ते मला एक काढून दे ना.
चल 300ला विकून या
हा
आणि मला आणून पैसे दाखवायचे ते.
हा चालेल.
हां कधी दाखवाल पैसे?
हा
आज संध्याकाळपर्यंत.
हा
हे बघा.
कितीला पण विकतील ते मला आणून दाखवायचे.
हा पैसे आम्हालाच ना?
हां ओके. आणि हां पैसे तुम्हाला, पैसे तुम्हाला. मला फक्त दाखवायचं तुम्ही कितीला विकले.
आणि
ए थांब रे,
चालेल.
थांब ना, मी धुतोय, थांब.
विकायचे आहेत ते. चल ठेव ठेव, धुवू नकोस, ठेव. चला बेस्ट लागा. आणि मग तुम्ही जेव्हा येणार ना तेव्हा मी व्हिडिओ एंड करीन
आणि मी मच्छी पकडतो.
हा चालेल.
मग. दाखव.
मला पण एक मासा हवाय. मला पण एक.
खाली टाक, खाली खाली टाक, खाली टाक.
मोठा साईज आहे. 17 17 17 पकड पकड दे तिला टाक.
मस्त मोठी साईज आहे. ओव्यापर्यंत आज यांनी अजून पकडली.
17.
17 झाले ना?
नीट असलं तर
वाजले आहेत आता 4 वाजून 4 मिनटं आणि हे आता जाणार आहेत आता मासे विकायला. जसं मासा पकडणं स्किल आहे तसं मासे विकणे पण स्किल आहे. बघूया किती रुपये येतील ते येऊ दे, पण आणून दाखवायचे मला. ओके,
आणि
हा
आणि किती वाजता येणार ते पण मी बघणार. ठीक आहे, चला.
हा चालेल.
आणि मला पण
आता वाजले 4:15 आणि बाहेर मासे विकून आले आहेत. हे आरडाओरडा चालू आहे यांचा. दाखव इथे आतमध्ये रे. कितीला विकले बघूया. दाखव कोणाला विकले?
वरारकड.
सगळे घेतले त्यांनी 200 रुपयाला.
हा हा
भारी, एक नंबर. चला आता पार्टी करा,
नो एक नंबर.
हा.
येतात मला पण पार्टीमध्ये घे.
याला पण घ्या पार्टीला.
आता मग मी
तर मित्रांनो अशी धमाल असते सुट्टीमध्ये, ही सगळी मुलं एन्जॉय करतात. सिंपल टेक्निक आहे, बाटलीने मासे कसे पकडायचे. तुम्ही गावाला आल्यावर तुमच्याकडे जर खाडी असेल तर तुम्ही देखील ही टेक्निक वापरू शकता. मित्रांनो हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करू.
अरे या मागे.